नमस्कार. आज Mumbai त आहे. बऱ्याच घटना दोन दिवसामध्ये घडल्या आणि त्या प्रत्यक्ष बघता याव्यात यासाठी Mumbai मध्ये आलो होतो. आता Mumbai त बॅकड्रॉप तुम्हाला कळला असेल आणि कॅमेऱ्याच्या बॅक साईडला कोण आहे ते पणही कळलं असेल. वणा आमचे तम्मा पावले सगळ्यांना शूट करायसाठी इथे हजर आहेत. एकूणच घडामोडी या राजकारणातल्या बघितल्यावर राजकारणाचं केंद्र कसं बदलतंय हे आपल्या लक्षात येऊन जाईल. आतापर्यंत राजकारणात कुठे कुणाच्या गोट्या फिट करायच्या ही जबाबदारी कोण पार पाडत होतं तुमच्या लक्षात आहे की कोणाला राजकारणातला चाणक्य म्हटलं जात होतं, कोणाला काय म्हटलं जात होतं, कोणाला जाणता म्हटलं जात होतं, कोणाला राजकारण्यांचा बाप म्हटलं जात होतं, हे सगळं आपल्याला ठाऊक आहे. राजकीय चर्चा होत असताना कोण विजयी व्हावं यापेक्षाही कोण पराभूत व्हावं यासाठीची व्यवस्था करणारं राजकारणातलं एक व्यक्तिमत्व होतं आणि ज्यांच्या करवी या सगळ्या घटना घडवून आणल्या जात होत्या. कुणाची उमेदवारी फायनल करायची आहे, कॅन्सल करायची याची जबाबदारीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यावर असायच्या. राजकारणाची सूत्र Mumbai त असल्यावर सिल्वर वोकवरून, Pune त असल्यावर मोदी बागेतून, तर बारामतीत असल्यावर गोविंद बागेतून हलवली जायची. पण आता आता सगळी सूत्र सागर या एकमेव सरकारी बंगल्यातून हलताना दिसत आहेत. Devendra Fadnavisanचा राजकारणातला दबदब्याचा वावर आता अधिकारवाणीकडे आलाय आणि तिथेच सगळ्या समस्यांचं निराकरण होत आहे. शरद पवार आणि Devendra Fadnavis यांच्या एकूणच राजकारणातल्या या कंट्रोलचा फरक लक्षात घेतला तर आपल्या एक ठळक गोष्ट अशी लक्षात येते की शरद पवारांचं राजकारण कोणाला तरी जागा दाखवण्यासाठी, पराभूत करण्यासाठी अथवा त्याचं राजकारण संपविण्यासाठी, त्याला कंट्रोल करण्यासाठी चालत होतं. म्हणजे बघतोच हा कसा निवडून येतो ते, या अर्थाचं ते Politics होतं. बघतोच कसा निवडून येतो ते, तुला नाही पाडला तर नाव सांगणार नाही. तुम्ही बघा, गोपीनाथ मुंडेंचा आणि त्यांच्या लेकीचा परळीत पराभव व्हावा म्हणून पवारांचं काम अगदी गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून जयसिंगराव गायकवाडांना भाजपातून फोडून घेतलं, भाजपची माणसं घेतली, मेटे भाजपमध्ये होते, मेटेंना आपल्याकडे घेतलं. एकूणच प्रकार तुम्ही बघा, धनंजय मुंडे, जयसिंगराव गायकवाड, विनायक मेटे ही भाजपची माणसं फोडून भाजपच्या नेत्याच्या पराभवाचा प्रयत्न केला. म्हणजे अगदी मोहिते पाटलांचे चिरंजीव भाजपमध्ये निघून गेल्यावर मोहितेंना कसा विजय मिळू शकतो ते बघतो, हेही त्यांनी बघितलं. एकूणच बघा तुम्ही, हा कसा निवडून येतो हे बघतो, हे कसा पराभूत होईल याच्यासाठी पवारांनी काम केलं. पण आता सागरवर बदललेलं सूत्र काय आहे? तू कसा निवडून येशील यासाठी प्रयत्न केले जातील, ते बघितलं जाईल नाही.
म्हणजे अमक्याचा विजय कसा होईल यासाठी प्रयत्न केला जातो, भाजपमधल्याच नेत्यांच्या पराभवासाठी नव्हे. आणि जे भाजपच्या आश्रयाला येतात त्यांचा विजय नक्की होत असतो, हा विश्वास देवेंद्र फडणवीस देत आहेत. ते देत आहेत म्हणजे मी भाजपमध्ये गेल्यावर विजय मिळतो हे सजेस्ट करत नाही, हा अजिबात सजेस्ट करत नाही. हा विश्वास देवेंद्र फडणवीस देत आहेत. त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम असा झाला की भाजपच्या नेत्यांचा एकूणच वावर वाढला, चांगला वाढला, फडणवीसांच्याकडे विश्वास वाढला आणि भाजपमध्ये येणाऱ्यांचा सुद्धा विश्वास देवेंद्र फडणवीसांच्या वरती वाढला. परवा भाजपच्या कार्यालयामध्ये माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचा प्रवेश झाला आणि त्या प्रवेशात मी देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केला आहे असं त्यांनी वाक्य वापरलं. असाच धाराशिव जिल्ह्यातल्या उमरग्याच्या बसवराज पाटलांचा प्रवेश झाला. बसवराज पाटलांचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. बसवराज पाटलांचा औसा मतदारसंघातला पराभव हा देवेंद्र फडणवीसांच्या स्वीय सहाय्यक राहिलेल्या अभिमन्यू पवार यांनी केलेला होता. तरीही बसवराज पाटलांना देवेंद्र फडणवीसांच्या वरती विश्वास वाटला आणि ते फडणवीसांच्या वरती विश्वास ठेवून भाजपात गेले. बसवराज पाटील, अशोक चव्हाण, अर्चना पाटील चाकूरकर ही काँग्रेसची माणसं तर बाजूला काढलीच काढली, पण कोणी कितीही आरोप करो शिवसेना शिवसेना शिंदेंच्याकडे देण्याचं श्रेय फडणवीसांच्याकडे जातं किंवा राष्ट्रवादीचं अजित पवारांच्याकडे देण्याचं श्रेय सुद्धा फडणवीसांच्याकडे जातं. ते मोठ्या अभिमानानं म्हणाले होते, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणालो होतो, पण दोन पक्ष फोडून आलोय. हे वाक्य खूप खूप महत्वाचं आहे. राजकारणात दयामाया दाखवायची नसते. साधनशुचितेचं राजकारण राज्यकारभार करताना असतं, पण राजकीय खेळी करताना मात्र ज्यांनी आपल्याला फटका दिला आहे त्याला फटका देण्याचे असल्या पाहिजे. म्हणून काय घडलं लक्षात घ्या, नेत्याच्या वरचा विश्वास वाढला, हा आपल्याला उभं करू शकतो हा विश्वास वाढला. शिवतारेंनी बंड केलं. शिवतारेंचं बंड शमविण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले. इव्हन मीडियानी बातम्या चालवल्या की शिवतारेंना नोटीस देणार, शिस्तभंगाची कारवाई करणार वगैरे वगैरे. पण शिवतारेंचं बंड शांत झालं ते देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावरच्या चर्चेनंतरच. तिथेही तेच. जानकरांचं काय झालं? जानकरांचं बंड सुद्धा तसंच शांत झालं. सागर बंगल्यावरती जानकर महाविकास आघाडीसोबत आले, त्यांना परभणीची जागा दिली गेली. आणि काल जी प्रेस कॉन्फरन्स तटकरेंनी घेतली त्या तटकरेंच्या प्रेस कॉन्फरन्स मधलं वाक्य बघा, परभणीची जागा आम्हाला मिळाली होती, पण महायुतीतल्या घटक पक्ष असलेल्या महादेव जानकरांना आम्ही ती जागा द्यायचं ठरवलं, आता जानकरांच्या विजयासाठी आम्ही प्रयत्न करू. काय याला हे सगळा समन्वय घडवून आणायला, एकमेकांच्या मध्ये यायला आणि आपल्या सहकार्यांना विजयी करायला एक विश्वास द्यावा लागतो आणि तो विश्वास देवेंद्र फडणवीस देतात.
राजकारणातला हा बदल ज्यांना कळत नाही ना, म्हणजे ज्यांना फडणवीसांना टरबुजा, बामना अशा शिव्या घालायच्या त्यांनी खुशाल घालाव्या, मला त्यांना थांबवायचं नाही आहे. पण राजकारणातला हा जो बदल असतो तो लक्षात घेतला पाहिजे. सागरवर नुसत्या भरतीच्या लाटा येत नाहीयेत, नुसत्या भरतीच्या लाटा येत नाहीयेत. म्हणजे भाजपमध्ये भरती चालू आहे आणि भरतीच्या लाटा यायला लागल्यात, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक लोकांची भरती व्हायला लागली. अशा भरतीच्या लाटा सागरवर येत नाहीयेत. सागरवर येत आहेत त्या विश्वासाच्या लाटा. या विश्वासाच्या लाटा का आल्या याचा विचार कोणी करणार आहे का? राजकारणात या गोष्टीचा विचार करावा लागतो लागतो यासाठी की आपल्या नेतृत्वावरती त्याच्याच घरच्या माणसांचा विश्वास उरला नाही, त्याच्याच घरच्या माणसांचा विश्वास उरला नाही आणि ती निघून जातात. लोकांची घरं फोडता फोडता आपल्याच घरामध्ये दुफळी माजते. अशा वेळी देवेंद्र फडणवीसांच्या वरती दुसऱ्या पक्षातल्या लोकांचा असलेला विश्वास नीट लक्षात घेतला पाहिजे, जाणकारांचा विश्वास लक्षात घेतला पाहिजे, शिवतारेंचा विश्वास घेतला पाहिजे, लक्षात घेतला पाहिजे, तानाजी सावंतांचा विश्वास लक्षात घेतला पाहिजे, अजित पवारांचा विश्वास लक्षात घेतला पाहिजे, तटकरेंचा विश्वास घेतला लक्षात घेतला पाहिजे, धनंजय मुंडेंचा विश्वास लक्षात घेतला पाहिजे. या सगळ्या माणसांना विश्वासात घेऊन देवेंद्र फडणवीस काम करतायत आणि त्यांच्यावर या त्यांच्या सागर बंगल्यावर म्हणूनच या भरतीच्या आणि विश्वासाच्या लाटा येऊ लागल्या. मला फडणवीसांचं कौतुक करायचं नाही आहे, त्यांचे कौतुक करणारे अनेक आहेत, ते करत राहतील, ते मांडत राहतील. मला आरसा दाखवायचा आहे त्या लोकांना, म्हणजे फडणवीसांच्याकडे लाटा येत आहेत म्हणून कौतुक नाही, मला त्या लोकांना आरसा दाखवायचा आहे की सकारात्मक काम केलं, हा कसा निवडून येतो ते बघितलं ना, येतो ते बघितलं तर असंच होतं, विश्वास कमी होतो आणि राजकारणाची सगळी सत्ता केंद्र हलायला सुरुवात होतात. आता ती हललेली आहेत. आता जातीय विषय काढून यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जातींचा उल्लेख करून ज्या निवडणुका लढवण्याचं काम चाललंय ते आता तरी थांबवावं. मी यासाठी सांगतोय की वाजवा तुतारी हटवा वंजारी अशा आशयाचं बीडमधलं जातीय राजकारण, म्हणजे एकट्या पंकजा मुंडेंना विरोध, Latur लोकसभा मतदारसंघातलं लिंगायत कार्ड खेळण्याचा प्रकार हा कुठून आलाय? कुठून आला हा हा सगळा प्रकार? हा सगळा प्रकार जातीय राजकारणाचं विष पेरून आपल्या विरोधकांना गलित गात्र करण्याचा केविलवाणा प्रयत्न असतो, केविलवाणा प्रयत्न. आणि याच प्रयत्नांना सगळ्याच जातीच्या माणसांना समाविष्ट करून घेतल्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्याकडे सत्ता केंद्र सरकतं आहे, तो विश्वास निर्माण होतो आहे. आणि हेच गुपित जर लक्षात घेतलं तर अनेकांना आपलं राजकारण बदलायला फायदा होईल. बघूया समजतंय का, कळतंय का? मांडणं आपलं काम आहे, ते मांडत राहावं. आवडलं असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.